हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. शहापूर तालुक्यातील डोळखांब परिसरात अवकाळी पाऊस, जनजीवन विस्कळीत. देशासह राज्यात पर्यावरणाचे संतुलन बिघडल्याने तसेच बदलत्या वातावरणामुळे कुठे ना कुठे अवकाळी वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडत असल्याने शेतकऱ्यांचे हंगामानुसार घेतलेल्या पिकांचे फार मोठे नुकसान होत असते. सध्या रब्बी पिकांचा हंगाम असल्याने अनेक शेतकरी हरभरा, तूर, भाजीपाला लागवड करत असतात. तसेच काही व्यावसायिक शेतकरी वीट व्यवसाय करत असतात. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शहापूर तालुक्यातील डोळखांब परिसरात सायंकाळी पाच ते साडेपाचच्या सुमारास मुसळधार पाऊस पडल्याने जनजीवन विस्कळीत होऊन शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामातील पिकांचे तसेच वीट व्यावसायिकांचे फार मोठे नुकसान झाले आहे.